नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तुमचं करिअर घडवू शकतो, म्हणून व्हिडिओचे जे पॉईंट्स आहेत ते शेवटपर्यंत बघा. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे मित्रांनो, ही जी परीक्षा आहे एक प्रकारचं युद्ध आहे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि या युद्धात तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, जिंकायचं असेल तर तुम्हाला काही किमान गोष्टी पाळाव्या लागतील. नंबर एक, अभ्यास कसा करावा, कुठल्या विषयांवर जास्त भर द्यावा आणि कुठले विषय असे आहेत जे तुम्हाला पोस्ट मिळवून देतात आणि जो अनुभव आहे कुठल्या विषयांच्या आधारे सर्व विद्यार्थी आतापर्यंत सिलेक्ट झालेले आहेत ते विषयांबद्दल आपण बोलणार आहोत. त्या विषयांचा अभ्यास तुम्हाला करावाच लागणार आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो इंग्लिश, इंग्लिश ग्रामर आणि गणित बुद्धिमत्ता. हे विषय ज्या विद्यार्थ्यांचे पक्के असतात त्यांना पोस्ट मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे आणि पॅटर्न जे आहे मित्रांनो महापरीक्षेचं तंतोतंत त्याच लेवलने जात आहे, त्याच मार्गाने जात आहे, म्हणून हे विषय तुम्हाला पक्के करावे लागतील.
त्याआधी एक महत्त्वाची सूचना, Evolution Hub चॅनलमार्फत आपण ऑनलाईन इंग्लिश ग्रामर कोर्स वितरित करीत आहोत. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश ग्रामर सोडवण्यात अडचणी येत असतील त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला एक डेमो लेक्चरची लिंक दिलेली आहे, ती लिंक बघावी, तो लेक्चर बघावा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास आवडल्यास व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. मित्रांनो, आगामी येणाऱ्या परीक्षेमध्ये इंग्लिश ग्रामर हा खूप मोठा विषय आणि महत्त्वाचा विषय ठरणार आहे आणि ते ग्रामरचे नियम जे आहेत ते समजून गेले तर इंग्लिश ग्रामर सोप्या पद्धतीने सोडवता येतं मित्रांनो. म्हणून.
बघा, त्यासाठी आपल्या चॅनलमार्फत आपण हे कोर्स उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. इंग्लिश ग्रामरचा कोर्स सध्या चालू आहे आणि गणिताची बॅच लवकरच चालू होणार आहे. ओके, तर बघा नेक्स्ट आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरताना कुठल्या जिल्ह्याची निवड करणं गरजेचं आहे मित्रांनो. नि निवड करताना, जिल्हा निवडताना मित्रांनो तुम्हाला काही किमान गोष्टींची पडताळणी करावी लागेल. जिल्हा निवड करत असताना तुम्ही काय करणं गरजेचं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सगळ्यात आधी ओपन कॅटेगरीच्या जागा प्लस तुमच्या कॅटेगरीच्या जागा अशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलं पाहिजे. हे विद्यार्थ्यांसाठी, लेडीजसाठी तर चार प्रकारचं रिझर्वेशन आहे एकूण. ओपन जनरल, ओपन लेडीज, त्यांच्या कास्टमधला जनरल प्रवर्ग आणि त्यांची स्वतःची लेडीज कॅटेगरी त्या कास्टमधली, असे चार लेडीजसाठी आहेत. तर मुलांनी विचार करताना ओपन कॅटेगरीच्या जागा अधिक आपल्या कॅटेगरीच्या जागा आणि असा जिल्हा निवडायचा जिथे मागे जो विद्यार्थ्यांचा कल होता तो कमी होता, असे जिल्हे सहसा निवडा. पुणे, नाशिक यासारख्या जिल्ह्यांमध्ये नेहमीच पाहिलं गेलं आहे की जास्त कॉम्पिटिशन असते, म्हणून या जिल्ह्यांचा निवड करताना थोडासा विचार करा. जर कॅटेगरीच्या जागा बऱ्यापैकी असतील तर जिल्हा निवडायला हरकत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेशन कसं करायचं मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. ओपनच्या जागा बघायचा अधिक तुमच्या कॅटेगरीच्या जागा, ह्या जागा बघून तुम्ही ती निवड करायची. लेडीजसाठी तर तुम्ही चार प्रकारे ते आरक्षण पाहिलं पाहिजे. तर या अनुषंगाने तुम्ही विचार करा. फॉर्म भरताना या गोष्टींचा विचार केला तर तुम्हाला निश्चितच याचा फायदा होईल मित्रांनो. आणि अभ्यासक्रमामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडू देऊ नका. परीक्षा जी आहे ती कोणत्या तारखेला होणार आहे किंवा कोण दरम्यान को कोणत्या महिन्यात होऊ शकते यासंबंधीचा व्हिडिओ मी लगेचच बनवणार आहे, म्हणून चॅनलच्या संपर्कात राहा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे अपडेट्स तुम्हाला लगेचच उपलब्ध होत राहतील. तर या व्हिडिओमध्ये तात्पुरतं एवढीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश होता. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.